Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
आमची एवढी पळापळ झाली, आम्ही सगळ्यांनी दरवाजे बंद केले आणि खाली गेलो. तोपर्यंत ते बोलले की तुम्ही लेसही नाही दिली तरी काय होणार आहे, आम्ही तर येणारच ना तोडायला. ते म्हणाले की जसं तुम्ही रुकावट करायचा प्रयत्न केला किंवा टाळा लावला घराला किंवा बिल्डिंगच्या खाली झोपले, बुलडोझरवर आले, तर आम्ही अशा अशा ठिकाणी वार करू जिथून तुम्ही बिल्डिंगच्या बाहेर पळ नाही काढू शकणार.
पण रात्री येतात.
रात्री आलेले नाही आणि ज्यांनी पैसे नाही दिले ना त्याचं लाईट पाणी कापू, सरळ अशा आवाजात बोलून गेलं. मग याला काय अर्थ आहे? एक बाय माणूस, इतकीशी मुली एकटा आजारी आहे, कुठं धावणार ते? कोणा कोण रात्रीचे पैसे मागणार? आमचे स्वप्न होते की आम्ही इथं खुशीने राहू मुलाबाळासहित, हं तर पण आता आमचे स्वप्न एकदम चकनाचूर झालेले आहे.
हे तुमचं पहिलं हक्काचं घर आहे?
पहिलं हक्काचं घर आहे माझ्या मुलीचं.
माझा पगारच तेहतीस हजार आहे, त्यात माझा ई एम आय जातो वीस हजार.
औषधं पुराचे का घर चालायचं का एम आय भरायचा की काय काय करायचं एकट्या मुलीने.
Mumbai Tak आलेलं आहे डोंबिवलीमध्ये आणि गेल्या काही दिवसांपासून तुम्ही बातम्यांमध्ये पाहिलेलं असेल की एक बातमी सतत सुरू आहे, ती म्हणजे की डोंबिवलीमधले हजारो जण हे आता बेघर होणार आहेत. त्याच्यामध्ये दोष आहे बिल्डरांचा, पण भोगावा लागतोय किंवा भुर्दंड भरावा लागतोय हा सामान्य नागरिकांना, की ज्यांच्याकडे त्यांचे अधिकृत सगळी कागदपत्र आहेत, त्यांनी अगदी नॅशनलाइज्ड बँक्समधनं लोन सुद्धा घेतलेले आहेत, कर्ज घेतलेली आहेत, त्यांना इलेक्ट्रिसिटी, त्यांना पाणी पुरवठा हा सगळा के डी एम सीकडनं होतोय पाणी पुरवठा, त्याची त्यांनी बिलं भरलेली आहेत. सो सगळं त्यांच्या बाजूने अधिकृत झालेलं असताना सुद्धा आणि दोष दुसऱ्याचाच असताना आम्हाला का या सगळ्या गोष्टींचा झटका बसतोय, असा एक स्वाभाविक प्रश्न लोक इथले रहिवासी जे आहेत ते विचारताना पाहायला मिळत आहेत. आता सुद्धा आम्ही आलेलो आहोत डोंबिवलीतल्या समर्थ या सोसायटीमध्ये, जिकडे सुद्धा हा सेम इश्यू आहे. तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या साई गॅलेक्सीसारख्या वेगवेगळ्या बिल्डिंगबद्दल ऐकलेलं असेल की ज्यांचे रहिवासी बोलताना पाहायला मिळतात. आम्ही या बिल्डिंगमध्ये आलो, आम्हाला येताना सुद्धा एक फ्लॅट हा एस बी आयने सील केलेला आहे असं पाहायला मिळालं, त्याच्यावर नोटीस लावलेली आहे, कारण की त्या फ्लॅटधारकांनी E M I E M I ते भरू शकलेले नाही आहेत, त्यामुळे ते निघून गेलेले आहेत, ती सील झालेला आहे तो फ्लॅट. बाजूचा फ्लॅटसुद्धा पाडकाम तिथलं सुरू झालेलं आहे. आम्ही आता आलेलो आहोत कांबळी कुटुंबांकडे आणि ते सुद्धा साधारणतः अशाच काही गोष्टींमधनं सफर होत आहेत. तर त्यांच्यावर नेमकं काय झालेलं आहे, त्यांच्याकडे काही कागदपत्र सुद्धा आहेत, ऑफिशियल डॉक्युमेंट्स आहेत, तेही आपण समजून घेणार आहोत आणि त्यांची सुद्धा व्यथा जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत धनश्रीताई. मला अगदी सुरुवातीपासून सांगा की तुम्ही हा फ्लॅट घेतलात कधी, घेताना तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी पारखून घेतलेल्या होत्यात, बिल्डर जो बिल्डर कसा आहे ती बॅकग्राऊंड चेक करण्याचा प्रयत्न केलेला होतात का, तुमचे ऑफिशियल सगळे डॉक्युमेंट्स, अग्रीमेंट सगळं आहे ते सगळं अधिकृतरित्या झालेलं होतं?
आम्ही इथे डिसेंबरमध्ये आलेलो, डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये रूम पाहायला आलो होतो. तेव्हा आम्हाला एजंट निलेश कांबळे म्हणून होता, त्याच्याद्वारे आम्हाला हा रूम दाखवण्यात आला होता. आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेट घेतली त्यांची, त्यांच्याशी व्यवस्थित बोललो आणि आम्हाला सगळे कागदपत्र त्यांनी दाखवले होते तिथे. आणि त्याची कागदपत्रांची शहानिशा आम्ही आमच्या सी एसोबत केली होती की असं असं आहे, असा rera नंबर आहे, हे सगळे काप कागदपत्र, त्यांची ही चेकलिस्ट आहे. तर ते म्हणाले हे व्यवस्थित आहे, तुम्ही ह्याच्यात म्हणजे पुढे जाऊ शकता. त्याच्यानंतर आम्ही माझे काही आईचे दागिने होते ते आम्ही विकून आम्ही इकडे डाऊन पेमेंट केला होता. पंचवी चोवीस डिसेंबरला आम्ही डाऊन पेमेंट केला. पंचवी थर्ड ट्वेंटी थर्ड डिसेंबर दोन हजार एकवीसला आम्ही बघून गेलो, चोवीसला आम्ही डाऊन पेमेंट केला आहे त्यांना. आणि असंच चालू असताना मग आम्ही एप्रिल मेमध्ये आम्ही प्रोसिजर चालू केली लोनसाठी. एस बी आयकडे आम्ही धक्के खाल्ले. त्यानंतर आम्हाला एस बी आयकडनं अप्रुव्हल झालं थर्टी फर्स्ट मे जूनमध्ये अप्रुव्हल झालं, पण त्याच्या आधी आमचं रजिस्ट्रेशन होऊन घेतलं त्यांनी. रजिस्ट्रेशन एकतीस मेला के डी एम सीच्या ऑफिसमध्ये घेऊन गेले, तिकडे आमच्या सह्या वगैरे घेतल्या, अख्खा दिवस घेतला त्यांनी आणि फोटो वगैरे काढले, गोसावरा दसवरा सगळं त्यांनी आमचं बनवलं. मग जूनमध्ये माझं सँक्शन होऊन आलं, लेटर आलं. मी जू तिकडे गेले एस बी आय बँकेत, तिकडे सगळं आम्हाला मॅडमसमोर बसवलं, आमच्या सह्या घेतल्या सगळ्या कागदपत्रावरती आणि आमचा तो सँक्शन झाला. आणि मग त्याच जूनमध्ये हा बावीस जूनला त्यांना तो डिस्बर्सल झाला. नऊ जुलै दोन हजार बावीसला मी इकडे रहिवासी म्हणून राहायला आले. तर माझं जसं जसं लोन होतं तसं त्यांना ते पेमेंट वगैरे सगळं व्यवस्थित गेलं. आता अडीच तीन वर्षापासून आम्हाला इथे काहीच त्रास झालेला नव्हता. म्हणजे लाईट आहे, पाणी आहे, सगळं आम्हाला व्यवस्थित भेटलं. अचानक हे लोक डिसेंबरमध्ये आले नोटीस घेऊन की तुमची बिल्डिंग इलिगल आहे. ह्यामध्ये आम माझ्या वडिलांना पण धक्का बसला आणि मला पण अस्थमाचा अटॅक आला आणि पॅनिक अटॅक आला. त्या जे पिरियड होता डिसेंबर एंडचा, त्याच्यामध्ये मला पण त्रास झाला, माझ्या वडिलांना पण त्रास झाला. पण आम्हाला आमच्या बिल्डरने सांगितलं की काही घाबरायचं कारण नाही आहे, आम्ही हँडल करून घेऊ, असं काही घाबरायचं कारण नाही, ही केस वेगळी आहे, ती ब म्हणजे ज्याची जागा आहे ती वर्सेस के डी एम सी, ह्याच्यात आपला काही प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही बोललो ठीक आहे, आमच्या बिल्डरने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे लोक परत ज्यांचा पिरियड गेला वन मंथचा, मग हे लोक फेबमध्ये पाच फेब्रुवारीला आमच्या घरी पहिली नोटीस घेऊन आले. आणि त्याच्या के डी एम सीचे
कोण आलं आहे ती नोटीस दाखवू शकता?
ती नोटीस माझ्या फोनमध्ये, कारण ते लोक घेऊन गेले परत, ती नोटीस आलेली द्यायला पाच फेब्रुवारीला आले आणि परत मग घेऊन गेले.
काय सांगितलेलं त्याच्यात, काय दिलेलं?
त्या पाच फेब्रुवारीच्या नोटीसमध्ये असं सांगितलं की तुमची बिल्डिंग इलिगल आहे, अनधिकृत आहे, अनऑथोराइज्ड आहे आणि ही बिल्डिंग तोडण्यात यावी असा हायकोर्टाचा डिसिजन आलेला आहे.
हम्म, हम्म.
तर जागेवाल्यांनी केस केली, ही बिल्डिंग इलिगल आहे आणि ह्याचं आम्ही सप्टेंबरपासून आमचं प्रोसेसिंग चालू आहे, तुम्हाला डिसेंबरमध्ये पण आम्ही नोटीस देऊन गेलो, तुम्ही त्याच्यावर काही ॲक्शन घेतलेली नाही आहे, आता आम्ही हे तोडायला येणार आहे. पाच फेब्रुवारीला त्यांनी आमच्या घरी येऊन आम्हाला नोटीस देऊन गेले. मग त्या त्यानंतर मग आम्हाला शनिवारी बोलवलं पोलीस स्टेशनमध्ये. तुम त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला येऊन नोटीस देऊन गेलो तरी पण तुम्ही त्याच्यावर काय ॲक्शन नाही घेतलं, हायकोर्टात तुम्ही गेले नाही. ते काय म्हणतात ते की तुम्ही बिल्डरच्या अगेन्स्ट जा, तिथे केस करा, त्यांना सांगा, पेटिशन करा की बिल्डरची प्रॉपर्टी सीज करा आणि आमचं आमचं नुकसान भरपाई करून द्या, असं पोलीसवाले आम्हाला बोलतात ते. मग आम्ही परत शांत राहिलो. आमचा बिल्डर आम्हाला बोलला काही होणार नाही, आम्ही मॅ हँड हँडल करू, मॅनेज करू. परत त्यांनी बुधवारी आम्हाला दोन दिवसांनी घेऊन गेले. ते बोलले तुम्ही याच्यावर काय ॲक्शन घेतली आहे, काय ॲक्शन घेतली, असं ते आम्हाला वारंवार घेऊन जातात ते. तर ते बोलतात आम्ही आमचं काम करतो, हायकोर्टाची आम्हाला ऑर्डर आहे, आम्ही आमचं काम करतोय. पण त्यांनी आम्हाला काही अशी ऑर्डर दाखवलेली नाही आहे. त्यांनी आम्हाला फक्त तिथे नेऊन सांगितलं की त्यांचे जे के डी एम सीचे जे क ॲडवायझरी आहे, लीगल ॲडवायझरी, त्यांनी त्यांच्या साहेबांना मेल पाठवलेला आहे की ही बिल्डिंग इन इलिगल आहे, अनधिकृत आहे, हिला तोडण्यात यावी, तुमची काय ॲक्शन आहे, तुम्ही ह्याच्यावर अजूनपर्यंत प्रोसेसिंग का नाही केली, सप्टेंबरमध्ये तुम्ही बोललेले की ही बिल्डिंग प्रोसेसिंगमध्ये तोडायच्या, मग ह्याच्यावर अजून आम्हाला काय इंटिमेशन आलं नाही. मग ते आता त्यांच्या अंगाशी आले असं ते म्हणतात ते, म्हणून आम्ही हे फास्ट ट्रॅकवर घेतलेली. आणि आम्हाला तसे मॅडमचे के डी एम सीचे जे मॅडम आहेत त्यांची ऑर्डर आहे की हे तोडायचंच आहे, त्यांचा विंडो पिरियड मार्चपर्यंतचा आहे, तर त्याच दरम्यान त्यांना हे सगळे जे काही बिल्डिंग आहेत हाय लिस्ट ट्रॅकवर त्यांना तोडायचंच आहे असं ते म्हणाले के डी एम सीचे. मग आम्ही परत बिल्डरला कॉन्टॅक्ट केलं तर ते म्हणाले काही होणार नाही, असं दुसऱ्यांदा पण झालं. मग परत तिसऱ्यांदा आम्हाला शनिवारी येऊन साडेसातला फोन केला. आम्ही मी बोलले की मला नाही येता येणार, माझं काम चालू आहे, माझं लेक्चर पण चालू आहे, माझा अभ्यास चालू आहे, मी नाही येऊ शकत, माझा पाय दुखतोय. तरी पण ते पोलीस माझ्या घरी आले रात्री साडेसात वाजता आणि आम्हाला घेऊन गेले. बोलले की तुम्हाला आजच आत्ताच यायचं, के डी एम सीची मीटिंग आहे. आम्ही गेलो, आम्हाला तिथे तीन तास बसवलं त्यांनी आणि आम्हाला खूप ब्रेन वॉश केलं, मॅन्युप्युलेट केलं. ते म्हणे आम्ही कसं पण तोडणार आहे, कसं बी म्हणजे कसं बी, एकशे दहा टक्के आम्ही तोडणार म्हणजे तोडणार. बोलले की तुम्ही किती दिवस असं राहणार व्हेंटिलेटरवर, ठार तर तुम्ही मरणारच आहे.
तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्हाला असं खाली करावंच लागेल? तिकडे पोलीस स्टेशनमध्ये होता तुम्ही?
वारंवार धमकीचा आम्हाला इशारा देतच होते. पोलीस बोलले की आम्ही ह्याच्यात काही हेल्प नाही करू शकत, आम्हाला ही इलिगल बिल्डिंग तोडावीच लागणार आहे आणि आम्ही फक्त ह्यांना सपोर्ट देतोय, पण एक माणुसकीच्या नात्याने आम्ही तुम्हाला सांगतोय की तुमची फसवणूक तर झालेली आहे, पण तुम्हाला हे म्हणजे जे अनधिकृत घरात तुम्ही राहता हे तुम्हाला खाली करावं लागेल, असं आम्हाला त्यांनी खूप म्हणजे ब्रेन वॉश केलं. दोन तास त्यांनी आम्हाला आतमध्ये बसवून ठेवलं. आम्ही त्यानंतर बाहेर आलो. मग के डी एम सीचे जे कोणी ऑफिसर होते, मला त्यांचं नाव नाही माहिती आहे, पण जे कोण होते ऑफिसर ते म्हणाले की हे बघा, मी तुम्हाला चांगल्यासाठी सांग सांगतोय, एक लहान बहीण म्हणून मी तुम्हाला समजवतोय की तुम्ही जिथे राहताय ते इलिगल आहे आणि आम्ही आमची नोकरी पणाला लावणार नाही. तर मग
असं ऑफि वॉर्ड ऑफिसर म्हणाले, अधिकारी म्हणाले के डी एम सीचे.
हां, बोलले आम्ही आमची नोकरी पणाला का लावणार तुमच्यासाठी, आम्ही तुम्हाला एवढं येऊन समजवतोय की तुम्ही खाली करा, तुम्ही खाली करा, आम्हाला ती तोडायची, आम्हाला त्या हायकोर्टाला त्यांना पाठवायचे फोटो सकट ॲफिडेव्हिट की आम्हाला ही बिल्डिंग तोडायचीच आहे, तुम तुमच्यासाठी आम्ही आमची नोकरी पणाला लावणार नाही. हे बघा तुम्ही समजून घ्या की ही बिल्डिंग जी आहे इलिगल आहे, ह्याच्यावर एक केस नाही बरेच केस आहे.
ते इलिगल म्हणायचे म्हणजे नेमकं काय, काय त्याच्यातला गैरप्रकार नेमका काय होता?
आणि प्रकार असा आहे की आता आम्हाला हे एक आठवड्यापूर्वी समजलं आहे. जे पण हे सेवन फेबपासून जे चालू झालं त्या पिरियडमध्ये आम्हाला शनिवारी हे समजलं. आम्ही तेव्हा सर्च करायला चालू केलं की हे जे काही डॉक्युमेंट्स होते आम्ही रेरा बघून घेतला आणि डॉक्युमेंट्सची शहानिशा केली आणि ते काय म्हणतात की जे डॉक्युमेंट्स आहेत ते फोर्ज आहेत. मग जर फोर्ज डॉक्युमेंट्स होते तर मग के के डी एम सीने तिकडे रेरा कसा काय दिला? जे महाराष्ट्र शासन आहे त्यांनी रेरा कसा काय दिला? मग तुमच्याकडनं ही चुकी झाली ना पाहायची, मग आमची तर ही फसवणूकच आहे ना. हा खूप मोठा स्कॅम आहे. हा म्हणजे काही सिक्स्टी फाय बिल्डिंग नाही आहे, ह्याच्यात भरपूर लोकं असणार. म्हणजे जर एक बिल्डर असं करत असेल किंवा मग त्यांना कोणाचा ना कोणाचा सपोर्ट असेलच ना. आणि आमचं हे म्हणणं आहे की जर चार पाच वर्षानंतर तुम्ही का आले, बिल्डिंग तर ही दोन हजार वीसमध्ये चालू केलेली ना, मग तेव्हा तुम्ही बोर्ड लावायला पाहिजे होता की ही बिल्डिंग अनधिकृत आहे किंवा साईटवर तुम्ही टाकायला पाहिजे होतं. आता तुम्ही दोन बोलताय आम्हाला पोलीस स्टेशनला नेऊ की दोन हजार तेवीसमध्ये आम्ही टोल फ्री नंबर केला, त्याच्यावर तुम्ही कॉल करून विचारा. तुम्ही के डी एम सीच्या ऑफिसला फक्त काय बर्थ सर्टिफिकेट आणि डेथ सर्टिफिकेट्स मागायला येणार का? पण आम्ही तर सहनिशा करून केली, मग तुम्ही रेरा का दिला? तुम्ही रेरा नव्हता द्यायचा, आम्ही नसती घेतली. तुम्ही तिथं काय सांगितलं की ही रेरा अप्रूव्ड आहे, K D M C approved आहे. मग रेरा अप्रूव्ड आहे, K D M C approved असल्यामुळे मग आम्ही घेतली ना तिथे. आणि तुम्ही आता चार पाच वर्षानंतर येत आहे, मग तुम्ही तेव्हा का नाही पेपर चेक केले? रेरा कसा काय दिला?
हा इथला मूळ प्रश्न आहे. म्हणजे इथले बहुतांश रहिवासी हेच बोलताना पाहायला मिळतात की बेसिकली त्या बिल्डरने फॉर्ज डॉक्युमेंट्स तयार केले, बनावट डॉक्युमेंट्स तयार केले आणि त्या आधारावर त्या परवानग्या घेतलेल्या आहेत. पण याच्यामध्ये इथल्या रहिवाशांचा दोष नाही आहे, मग त्यांनी का भुर्दंड सहन करायचा हा त्यांचा प्रश्न आहे. मला यातल्या काही डॉक्युमेंट्सच्या मुद्द्यावर पण यायचं आहे, पण आपण एका कुटुंबात आलेलो आहोत तर मला तुमच्याकडनं सुद्धा समजून घ्यायचं आहे, किती जण आहात तुम्ही एका कुटुंबातले आणि आता तुम्हाला अचानक जेव्हा सांगितलं जातंय की तुम्हाला आता हे घर खाली करायचं आहे, शक्य आहे हे सगळं करणं? तुमच्यावर ऑलरेडी एक कर्ज सुद्धा आहे.
अ, नाही, ॲक्च्युली आमच्या घरची कमवती तर माझी बहीणच आहे. तिचा ई एम आय जायचा आहे, पूर्ण घरचा अख्खा खर्च तीच चालवते. त्यामुळे आता आमच्यासाठी एकदमच पॉस इम्पॉसिबल आहे की आम्ही दुसरीकडे कुठे भाड्याने घेऊन राहू. Because माझे आई वडील दोघं पण अपंग आहेत आणि त्यांना बघायचं, त्यांचं खर्च पाणी सगळं मॅनेज होतच नाही आहे. त्यात हे लोक सगळे म्हणतायत की इल्लीगल आहे आणि वॅकेंट करा रूम, तर आम्ही जायचं तर कुठे जायचं? आम्ही जे डॉक्युमेंट्स बघून घेतले, ज्यावेळेस आम्ही महारेराचं सगळं चेक करत होतो तर आम्हाला डॉक्युमेंट्स दिसत होते. महारेराचं जे लेटर असतं, जे नंबर ह्या लोकांनी प्रोव्हाइड केलेला, ते आम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर दिसत होतं. आता तुम्ही जेव्हा म्हणताय की महारेरा आहे म्हणजे ती बिल्डिंग लीगल आहे, म्हणून आम्ही हे घेतलं, नाहीतर आम्ही अ, ह्यामध्ये पडलोच नव्हतो. कारण की आम्ही खूप सारे प्रॉपर्टीज बघितले होते डोंबिवलीमध्ये, नाहीतर कोपर म मध्ये, नवी मुंबई, सगळं आम्ही पूर्ण पायाखाली घातलं. पण इथे आम्हाला अ, अ, बरोबर वाटलं म्हणून आम्ही घेतलं. पण माझा प्रश्न हा आहे की आमचं नॅशनलाइज्ड बँकमधून झालं आहे लोन, तर मग लॅ नॅशनलाइज्ड बँकने कसं काय अप्रुव्हल दिलं? कोणतीही बँक जर अप्रुव्हल देते, लोन वगैरे सँक्शन वगैरे करते, तर ते सगळे डॉक्युमेंट्स चेक करते whether K D M C approved आहे का आणि रेरा आहे, म्हणूनच तर ह्यांना बँकमधून लोन अप्रूव्ह झालं आहे ना. मग नॅशनलाइज्ड बँकने कसं काय दिलं? तुम्ही म्हणताय की तुम्ही लोक जबाबदार आहात, म्हणजे जे काय लॉस झालं आहे कोर्टने डायरेक्ट निर्णय दिला आहे की जे विक्टिम्स जे आहे रवि रहिवासी ज्यांनी ह्यामध्ये गुंतवणूक केली, पैसे वगैरे जे काय पे केले, फसवणूक आमची झाली, मग आमच्यावर कशाला कारवाई करताय तुम्ही? ज्यांनी हे सगळे फॉल्ट डॉक्युमेंट्स केले तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा. आमच्यावर कारवाई करून काय मिळणार आहे तुम्हाला? आम्हाला बेघर करून काय मिळणार आहे? आता आम्ही जायचं तर कुठे जायचं?
पण हे सगळं तुम्ही बोलताय, आम्ही बाकीच्याही बिल्डिंग्समध्ये गेलेलो आहोत, सगळे बोलायला तयार नाही आहेत. तुमच्यामध्येच ती एकजुटता नाही आहे, एक एकत्र तुम्ही आलेला नाही आहात. म्हणजे काही लोक घाबरतायत का? घाबरत असतील तर कशासाठी घाबरतायत? की काही लोक निघून गेलेले आहेत, जसं आम्ही मगाशी पाहिलं की काही फ्लॅट्स तर सील झालेले आहेत. तर काय आहे, म्हणजे सगळे बिल्डिंगवाले एकत्र येताना पाहायला मिळत नाही आहेत का?
आम्ही एक आठवड्यापासून, जेव्हापासून ही नोटीस आली आहे पाच तारखेपासून, तेव्हापासून मी सर्व रहिवाशांना बोलते की युनाईट व्हा, आपण काहीतरी याच्यावर सोल्युशन काढू. पण कोणी पुढे यायला मागत नाही. ते सगळे घाबरतात. हे जे पोलिसांनी जे ब्रेन वॉश केलं आहे त्याच्यामुळे. कारण काय आहे की इथे बरूच बरेच जे लोक होते, सिनियर सिटीजन होते, काही लहान पोरावाले होते, तर ते लोक घाबरून घाबरून ह्यांच्यामुळे गेले. कारण हे लोक तीन तीन तास आम्हाला तीन वेळा घेऊन गेले. शनिवारी घेऊन गेले, बुधवारी घेऊन गेले, परत दुसऱ्या शनिवारी रात्री येऊन घेऊन गेले. आणि एवढंच नाही झाल्यावरती त्यांनी तर आमच्या सह्या घेतल्याच पोलीस स्टेशनला बोलून. त्यानंतर ते घरीसुद्धा आले, घरीसुद्धा आले आणि आमची एवढी पळापळ झाली, आम्हाला वाटलं की लाईट पाणी कापायला आले. तर ते बोलले की आम्ही सगळ्यांच्या घरी जाऊन हे लेटर देऊ खाली करण्यासाठी आणि त्यांच्या सह्या घेऊ. आम्ही आमची एवढी पळापळ झाली, आम्ही सगळ्यांनी दरवाजे बंद केले आणि खाली गेलो. तोपर्यंत ते बोलले की तुम्ही ले सही नाही दिली तरी काय होणार आहे, आम्ही तर येणारच ना तोडायला, असं हे पोलीस म्हणून गेले आम्हाला.
असं पोलीस म्हणाले. त्यांनी काही ऑफिशियल तुम्हाला म्हणजे याबद्दल पत्र बित्र दिलेलं आहे पोलिसांकडे?
दिलं ना, दिले ना त्यांनी.
दाखवू शकता तुम्ही कुठलं पत्र यातलं? म्हणजे तोवर मी हे दाखवते की हे त्यांचं लोन जे आहे ते अप्रूव्ह करण्यात आल्याचं हे लेटर आहे, सँक्शन लेटर आहे जे एस बी आयकडनं देण्यात आलेलं आहे. खाली त्याचा शिक्कासुद्धा आहे. म्हणजे एस बी आय खरं तर राष्ट्रीयकृत बँक आणि त्या बँकेकडनं लोनसुद्धा अप्रूव्ह होतं, ज्याचा आत्तासुद्धा या ताईंनी उल्लेख केला. हे लोन चौदा जून दोन हजार बावीसला त्यांचं अप्रूव्ह झालेलं आहे. साधारण बावीस लाखांचं हे लोन आहे, कर्ज त्यांनी घेतलेलं आहे. आणि तोच त्यांचा प्रश्न आहे की जर एस बी आय सारखी बँकसुद्धा हे लोन अप्रूव्ह करते, त्याच्यानंतर त्यांच्या घराचं सुद्धा ॲग्रीमेंट आहे, मी एकदा ते तुम्ही दाखवलं तर त्यावर त्याच्यावर सुद्धा आपण प्रकाश टाकूया. घराचा सुद्धा ॲग्रीमेंट झालेला आहे, ज्याच्यावर सुद्धा के डी एम सीचा शिक्का आहे, बरोबर? हे त्यांच्या घराचं ॲग्रीमेंट आहे जे झालेलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा इथे खाली तुम्हाला शिक्का पाहायला मिळेल. तर इथे सुद्धा शिक्का आहे, म्हणजे सगळे ऑफिशियल डॉक्युमेंट्स आहेत, अधिकृत कागद म्हणजे व्यवहार त्यांचे झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मग आमच्यावर ही कारवाई का? आता पोलिसांकडनं तुम कुठला पत्रव्यवहार झाला तुमच्याकडे?
हा व्यवहार आलाय.
हे
याच्यावर काही हायकोर्टचं नोटीस नाही आहे, हे फक्त पोलिसां पोलीस स्टेशनमधले दिलेली ही नोटीस आहे.
अच्छा, ही पोलीस डोंबिवली पोलीस स्टेशन इथे सुद्धा खाली शिक्का आहे, त्यांच्याकडनं झालेला पत्रव्यवहार आहे, ज्याच्यामध्ये ते म्हणतायत की यातला नेमका मुद्दा कुठला आहे की ज्याच्याबद्दल तुम्हाला ह्या नोटिसेस देण्यात आलेल्या, कारण मोठं लेटर आहे हे, याच्यात काय सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला?
ते बोलतात आहे की ही बिल्डिंगच इलिगल आहे, अनऑथराईज आहे, अनऑथराईज.
मी एकदा वाचून दाखवते.
हां,
हां, तर हे देण्यात आलेलं आहे डोंबिवली पोलीस स्टेशनकडनं आणि तारीख आहे याच्यावर पंधरा फेब्रुवारीची. आज आता आपण साधारण एकोणीस फेब्रुवारीच्या जवळ आलेलो आहे, दोन चार दिवसांपूर्वीचीच नोटीस आहे, ज्याच्यात त्यांनी हेच लिहिलेलं आहे की आपण आपल्या अधिकाराचा वापर करून आपणास या कलमा अंतर्गत सूचना देण्यात येत आहे की उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या वतीने लगेच आगामी दिवसात करण्यात येणाऱ्या कारवाईच्या वेळी आपण किंवा आपले सहकारी यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा अडथळा किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये. आपण किंवा आपले सहकारी यांनी माननीय उच्च न्यायालय यांच्या आदेशा आदेशाने कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या वतीने करण्यात येणाऱ्या कारवाईस कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे अडथळा निर्माण केल्यास किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यास आपणाविरोधात सरकारी कामात अडथळा आणल्यागत कारवाई करण्यात येईल. तसंच नोटीसेचा आपल्या विरोधात वापर करण्यात येईल याची सुद्धा आपण नोंद घ्यावी. म्हणजे ही प्रिकॉशनरी खबरदारीचा उपाय म्हणून ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे की यांच्यावर जी कारवाई होते याच्या विरोधात त्यांनी कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल अशा गोष्टी करू नयेत, सरकारी कामात अडथळा सुद्धा आणू नये असं तुम्हाला पोलिसांकडनं कळवण्यात आलं.
ते बोलले under under section three fifty three आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू. तर ते म्हणाले की जसं तुम्ही रुकावट करायचा प्रयत्न केला किंवा टाळा लावला घराला किंवा बिल्डिंगच्या खाली झोपले, बुलडोझरवर आले, तर आम्ही अशा अशा ठिकाणी वार करू जिथून तुम्ही बिल्डिंगच्या बाहेर पळ नाही काढू शकणार.
हे तुम्हाला पोलीस म्हणाले,
के डी एम सीचे जे ऑफिसर आहेत ते म्हणाले आमच्याकडे असे असे उपाय, असे असे यंत्रणा आहेत ना की आम्ही अशा ठिकाणी वार करू तुमच्या बिल्डिंगवर की जिथून तुम्ही बिल्डिंगच्या बाहेर पण नाही पळू शकत आणि गाडीवरून पण पळू नाही शकत.
के डी एम सी म्हणाले. हे अधिकाऱ्यांनी तुम्हाला महिलांना अशा पद्धतीच्या या धमक्या दिल्या.
हां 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 धमकी दिली. मग आम्ही तर घाबरणारच ना.
मला सांगा, पण तुम्ही आता हे सगळं पुढे नेणार कसे आहात? म्हणजे आता अजूनपर्यंत तरी याच्याबद्दल कुठली स्टे ऑर्डर आलेली नाही, कोर्टाचा आदेश आलेला आहे डिमॉलिशनचा, म्हणजे हे पाडकाम करावं लागणार आहे.
नाही.
तुम्ही पुढचं सगळं कसं करणार आहात? तुम्ही दोघी बहिणी आहात, आई आहे तुम्हाला ज्यांचं वय झालेलं आहे, वडील वडील वडिलांबद्दल पण तुम्ही म्हणालात की तेही आजारी असतात, तुम्ही पुढे कसं करणार आहात मग?
आता सध्या तरी आम्ही सगळं जे काही रहिवासी आहेत एकोणीस वीस एकवीस जे आता इथे थांबले आहेत, आम्ही सगळ्यांनी युनिटी करून आम्ही काल कोर्टात गेलो. तिथे आम्ही लॉयरशी बोललो, तिकडे आम्ही आमची पेटिशन दिलेली आहे, त्याची आज हिअरिंग होणार आहे. पण काय निकाल लागणार आहे हे आम्हाला माहिती नाही, कारण आम्हाला समजण्यात आले की जे आपले जस्टिस साहेब आहेत तर ते डोंबिवलीचं नाव ऐकताच ते फेटाळून टाकतात, ते ऐकूनच घ्यायला मागत नाही असं आहे. आम्ही शिवसेनाचे जे आहेत म्हात्रे साहेब करून आहेत, त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही सगळ्यांसाठी लढू, आम आमच्या ह्याच्यात काही हेतू नाही, काही फायद्यासाठी आम्ही करत नाही, पण आम्ही हे लोकांना घरापासून म्हणजे बेघर होण्यापासून आम्ही लढू, त्याच्यात तुम आमच्याकडनं जे काही सहकार्य लागेल ते आम्ही करू, पण तुम्ही पण आम्हाला साथ द्या असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर आम्ही त्यांच्या भरोश्यावर आहे. ते म्हणाले की आम्हाला मुख्यमंत्री साहेबांकडे घेऊन जाणार आहेत आणि सुप्रीम कोर्टात पण आम्ही धाव घेणार आहे त्यासाठी, तर असं त्यांचं आम्हाला आश्वासन आलेलं आहे.
पण या सगळ्यात तुम्ही बिल्डरसोबत काही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला?
बिल्डरसोबत आम्ही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतोय, पण ते not reachable आहे किंवा स्विच ऑफ येतोय. आम्ही बऱ्याच नंबरवरून ट्राय करतोय, पण ते कुठे गेलेत काय आम्हाला याचा काहीच पत्ता पत्ता नाही आहे.
आम्हाला इथे काही लोकांशी बोलताना असं सुद्धा कळलं, तिथेही आम्ही बाकीच्या बिल्डिंगमध्ये गेलेलो होतो, की लोकांना घरात येऊन धमकावलं जात आहे, हे खरं आहे का?
धमकवलं तर पोलिसांकडून पण जात आहे, पण आमचे आता सध्या बिल्डरच नाही आहे जागेवर. तर त्यामुळे आता आम्हाला समजत नाही की आम्ही कोणाकडे सहारा मागायचा.
पण बिल्डरचं ऑफिस असेल इथे कुठे, त्यांनी तुमचा कॉन्टॅक्ट असेल जेव्हा तुम्ही घर घेतलं होतं त्यावेळेस काही?
बिल्डरचं ऑफिस इथं ना बिल्डर जेव्हा आम्ही घर घेतलेलं तेव्हा त्यांच्या ऑफिसला आम्ही गेलेलो नांदिवलीला. त्यांचं नेमकं कोणती रेसिडेन्सी होती ते मला नाही माहिती आणि बिल्डरचं घरसुद्धा माहिती नाही आहे आणि ते ऑफिस आता कुठे आहे ते सुद्धा माहिती नाही आम्हाला. तर असं झालं की आम्ही बिल्डरला ना घरी जाऊन भेटू शकत आहे तर त्यांचा कॉल लागत आहे, आम्ही कोणाला रीच आउट करायचं. तर आम्ही आम्हाला आता हे हायकोर्ट आणि जे म्हात्रे साहेब बोलले आता त्याच आश्वासनवर आम्ही इथे राहतोय.
मला सांगा आता हे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या आणि मेंटली सुद्धा किती स्ट्रेसफुल ठरतंय? कारण की आपल्या कोणाकडेच असं नसतं की एक म्हणजे आपण फारच सामान्य कुटुंबातले आहोत. मी तुमचंही आता घर पाहिलं, सामान्य कुटुंब आहे, एक घर गेलं म्हणून काही दुसऱ्या घराचा लगेच ऑप्शन असतो असं नाही आहे. फायनान्शियली किंवा आर्थिकदृष्ट्या तुम्हाला हे शक्य होणार आहे की आता दुसरं घर परत एक नव्यानं तयार करा?
मी आता सध्या ह्या परिस्थितीला अजिबात फायनान्शियली स्टेबल नाही आहे. मिडल क्लास नाही बोलू शकत, पण त्याच्या पण कमी म्हणजे बिलो पॉवर्टीमध्ये तुम्ही मला कन्सिडर करू शकतात. माझा पगारच तेहतीस हजार आहे, त्यात माझा ई एम आय जातो वीस हजार. तेरा हजारमध्ये मी कसं तरी माझं घर खेचते. म्हणजे एकदम हँड टू माउथवालं सिच्युएशन झालं आहे. असं आहे की मी माझं जे राशन पण चाललं आहे ते पण माझं कर्जावरच चाललं आहे की ह्या महिन्यात दिले की मग पुढच्या महिन्यात. आता जर हे आम्हाला घराचे बेघर करतील तर मला आता दुसरा काही पर्यायच नाही आहे, कारण माझं काही बॅकअप आहे नाही, दुसरीकडे मी कुठे भाड्याने जाऊ नाही शकत. एवढी काही मी सेविंग पण काही केली नाही, कारण पगार कमी असल्यामुळे जे काय ते माझ्या घरातच जातं. तर सेविंग पण नाही की मी कुठेतरी जाऊन भाड्याने राहू आणि ई एम आय पण भरू. एवढी माझी हालाकीची परिस्थिती आहे. त्यात माझे आईवडील पण असे आहेत की मला त्यांचं पण बघावं लागतं, मेडिसिनचं बघावं लागतं, बरेच युटिलिटी बिल्स आहेत ते बघावं लागतं. तर मी एकदम फायनान्शियली अनस्टेबलच आहे. त्या परिस्थितीत पण मी हे घ्यायचा प्रयत्न केला, पण असं काही माहिती नव्हतं की एवढी म्हणजे आमच्यावर वाईट परिस्थिती येईल. आता म्हणजे
तुम्ही एकट्याच आहात घरातल्या कमावत्या?
हा, मी घरात एकटीच एक काम करणारी आणि मीच एकटी हे घर चालवते. ई एम आय सकट जे काही घर चालवायचं आहे, मला सध्या तरी काही अजून सपोर्ट नाही आहे.
आई पण आहेत त्यांच्या आपल्यासोबत. मला सांगा, हे म्हणजे आपलं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, तुमचं या घराबद्दलचं काय स्वप्न होतं?
हो हो. आमचं स्वप्न होतं या घरामध्ये की माझ्या माझी मुलगी जी आहे ना ही एकटीच कमावते. सगळ्यात पहिली गोष्ट एकटीच कमावते. एक तर ती आजारी असते, तिला किडनीचा पण प्रॉब्लेम आहे. तिला इतका प्रॉब्लेम आहे की काय सांगशील, जरा तिला टेन्शन झालं का डोळे एकदम लाल रक्तासारखे होतात. ते आठ आठ दिवस बेडवर असते. जेव्हा ही नोटीस आलं ना एकतीस डिसेंबरला, तेव्हा मुलगी अक्षरशः चार दिवस ना बिलकुल बेडवर होती. आणि मी तिला इकडे तिकडे घेऊन धावत होते, अखेर भांडूपला घेऊन गेले. आठव्या दिवशी तेव्हा तिला डोळे जरा कमी झाले.
म्हणजे म्हणजे आमचे स्वप्न होते की आम्ही इथं खुशीने राहू मुलाबाळासहित, हं, तर पण आता आमचे स्वप्न एकदम चकनाचूर झालेले.
हे तुमचं पहिलं हक्काचं घर आहे?
पहिलं हक्काचं घर आहे माझ्या मुलीचं.
याआधी तुम्ही भाड्यावर राहत होता?
हो, भाड्यावरच राहतोय आम्ही. आम्हाला वाटलं का चला आता एक तरी म्हणजे इथून उचला तिथं, तिथून उचला तिथं, किती वेळेस म्हणजे आमचं हे झालेलं आहे, घरं बदली केलेली आहे आम्ही. तर असं वाटलं का बाबा इथून आपल्याला कुठं हालायचं नाही आहे, बस आता हे लास्ट आणि फर्स्ट आणि लास्ट, आता कुठं आपल्याला बदली करायची गरज नाही. ह्याच आशा आम्ही इथं स्वप्न होतं आमचं का आता आम्हाला कोणी इथून हलवणार, आपलं स्वतःचं हक्काचं घर आहे.
आत्ता या सगळ्या गोष्टीला जे जबाबदार आहेत ते ऐकत असतील किंवा आपले नेते मंडळी ऐकत असतील तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? काय सांगाल तुम्ही त्यांना?
आता काय सांगू आम्ही की आम्ही जायचं कुठं, काय करायचं आम्ही, का आम्ही जीव द्यायचा? कारण आम आम आमच्या मुलीचा एवढा पगार आहे पण नाही, एवढी कमाईने आमच्या घरात एकच मुलगी कमावते आणि तिच्यावर सर्व घर आहे. माझा नवरा हार्ट अटॅकचे पेशंट, त्याला आतमध्ये स्टँड वगैरे लागलेले आहे, त्याला जिंदगीभरच्या गोळ्याचा औषधाचाच खर्च चार ते साडेचार पाच हजार रुपये औषधाचे खर्च आहे त्यांचा. ते औषध खाल्लं नाही तर त्यांना खूप त्रास होतो, कारण हार्ट अटॅकचं तर जिंदगी मरे पण ते औषध आहे, ते औषधं पुराचे एक घर चालायचं का एम आय भरायचा की काय काय करायचं एकट्या मुलीने. आणि जर आता आम्हाला घराचं बेघर केलं तर आम्ही कुठं भाड्याने घर घेऊन कसं घेऊ, कोणाच्या जीवावर घ्यायचं आम्ही?
त्यांना त्यातही त्यांनी सुद्धा विचारूया की इथे जे जे सगळे फ्लॅट ओनर्स आहेत किंवा काही जण भाड्याने पण राहत आहेत, पण ज्यांची स्वतःची घरं घेतलेली आहेत आणि तुमच्यासारखी परि सगळेच अशा परिस्थितीतनं जात आहेत, प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी आर्थिक चणचण आहे, ते सगळे गोष्ट ते सगळेजण कशा पद्धतीने लढा देतात याचा? कारण की आम्हाला फारशी लोकं बोलताना पाहायला मिळत नाहीत, लोकं समोर का येत नाही आहेत?
ते समोर येत नाही. माणसं लोकं काय करतात, माणसं माणसं पुढं जातात, बायका घरी असतात. बायको फक्त मी एवढी हँडिकॅप बाई आहे तरी जिकडं तिकडं मी माझ्या मुलीबरोबर धावते, कारण का आम्हाला गरज आहे. आमचा बिल्डर एक तर पळून गेलेला आहे, आम्हाला कोणाचाही सहारा नाही. आम्हाला वाटतं की बाबा यांच्यासोबत जाऊन काहीतरी आपला बिल्डर भेटेल, काहीतरी आपला निर्णय होईल. पण आम्हाला काहीच, त्यांच्याकडे गेलो सकाळी तर ते लोकं पण झिडकू लागतात, नाही नाही आम्हाला असं माहिती पडलं की बिल्डर आलेला आहे म्हणून आम्ही धावत गेलो, तर ते बोलतात आलाच नाही. होऊ शकतं आम्ही जायच्या अगोदर त्या लोकांनी पळून पण लावलं असेल, आम्हाला काय माहिती आहे, नाहीच बोलतात, कारण ते चार जण आहेत ना, चार जण आहे बिल्डर. तर मग आम्हाला काय माहिती का चार जण ज्या खोली घेताना आम्हाला माहितीच नव्हतं काही चार जण आहे. आता हे लोकं यांच्या यांच्या बिल्डरकडे जातात, आम्ही जायचं कोणाकडे हा प्रश्न आहे. म्हणून आम्ही त्यांना विचारतात, बोलतात आम्हाला माहिती नाही, ॲड्रेस द्या, आम्हाला माहिती नाही, आम्ही का त्यांच्या घरच्या ॲड्रेसच सांभाळत बसतो, असे आम्हाला उत्तर देतात.
मग तेही धड बोलत नाही?
नाही धड बोलत.
अच्छा, पण मग हे
त्याच्यावरून तर वादविवाद झाले. रात्री पण साडे अकरा बारा वाजता त्या बिल्डरने कोणाला पाठवलं बाजूवाल्यांना की पैसे जमा करा पंचवीस पंचवीस. आता आम्ही देणार कुठून? जर माझा नवरा एवढा आजारी, त्याला पैसे दवाखान्यात घेऊन जायला पैसे नाही आहे, तर पंचवीस हजार रुपये रातोरात देणार कुठून?
पण कसले आता बिल्डर कसले पैसे मागतोय?
मागितल्याबरोबर ते काय वकिलाची याची त्याची मागत मागतात वाटतं.
पण रात्री येतात.
रात्री आलेले नाही आणि ज्यांनी पैसे नाही दिले ना त्याचं लाईट पाणी कापू, सरळ अशा आवाजात बोलून गेलं. मग याला काय अर्थ आहे? एक बाय माणूस इतकीशी मुली एकटा आजारी आहे, कुठं धावणार ती? कोणा कोण रात्रीचे पैसे मागणार?
पण नाही, तुम्ही याबद्दल पोलिसांना वगैरे नाही बोलवलं? असं रात्री जर कोणी तुमच्या घरावर येत असेल आणि फक्त तुमच्या नाही बाकीच्यांच्याही,
नाही नाही, त्यांनी सगळ्यां सगळ्यांच्या सगळ्यांच्या घरोघरी जाऊन सांगितलं त्यांनी.
पण मग पोलीस किंवा कोणाला विचारलं नाही तुम्ही? बिल्डिंगला कोणी सेक्रेटरी असेल?
नाही विचारलं, नाही विचारलं, त्यांच्या त्यांच्यामध्येच आपसमध्ये भेटले.
नाही, ॲक्च्युली ते ॲग्रीड आहे ना, ते ॲग्रीड आहे पैसे द्यायला, because त्यांचे ऑ- आहेत पेंडिंग म्हणून त्यांना द्यायचे आहेत. पण आमची ऑलरेडी फुल अमाऊंट पे केलेली झाली आहे, तर आमच्याकडे का म्हणून तुम्ही मागताय? ॲक्च्युली ह्यामध्ये चार पार्टनर्स आहे, पण ज्या ज्या लोकांनी नाही पे केला, आता आम्ही ऑलरेडी फुल अमाऊंट देऊन आम्ही पूर्ण नील होऊन बसलोय, पण बाकीच्या लोकांनी अशी पार्शल अमाऊंट पुढे सरकवत बाकीच्यांनी कोणी लोन केलं नाही, बरेचसे लोकांनी लोन केलेलं नाही आहे.
तीन लाख रुपये लोन खोली ताब्यात घेतली त्यांनी.
आणि ते लोक मग ज्यां त्यांचा लोन तर झालेला नाही, मग त्यां त्यांच्याकडून तुम्ही घ्या ना पेमेंट, आमच्याकडून का घेताय तुम्ही?
नाही, पण असं रात्री येऊन जर धमकावलं जात असेल की तुमची इलेक्ट्रिसिटी कापू किंवा वगैरे वगैरे, पाणी कापू, तर मग हे तुम्ही पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला तिथेही विश्वास नाहीये?
हां, पाणी पाणी इलेक्ट्रिशियन कापू, ज्यांनी ज्यांनी पैसे नाही दिले त्यांचं कापू. आता विश्वास नाही, असा अर्थ नाही आहे ना त्यांना सांगण्यात, कारण ते स्वतः त्या दिवशी आमच्या मुलीला साडेसात साडेसात वाजता फोन करून सांगतात की मीटिंगला आहे, मीटिंग, के डी एम सीवाले आलेले आहेत.
नाही, त्यांना सांगण्यात अर्थ नाही आहे.
हं, आणि तो काय टाईम आहे का जायचा? हं, मुली संध्याकाळी रात्री
साडेसात वाजता महिलांना तिकडे पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं.
स्टेशनला बोलवलं आणि मी मी त्यांना हे पण म्हटलं की साहेब, माझं काम चालू आहे या आठवड्यात, ऑलरेडी माझ्या चार सुट्ट्या झाल्या, माझं काम चालू आहे आणि माझा पाय पण दुखतोय, कारण माझ्या किडनीचा त्रास असल्यामुळे मला नेहमी पायाला सूज असतेच.
हां, दोन दोन तीन तीन तास बसून ठेवलं आणि सही घेतात पेपरवर.
तर मी त्यांना हे पण म्हटलं की आता मला यायला जमणार नाही आणि माझ्या घरी कोणी नाही आहे. तरी पण ते दोन पोलीस आले, लेडीज पोलीस आणि जेंट पोलीस, ते घरी आले आणि बोलले आताच्या आत्ता तुम्हाला यावंच लागेल, असं बोलून ते आम्हाला घेऊन गेले. आठ वाजता आम्ही साडेसातला घरी आले, आठ वाजता आम्ही गेलो. रात्री साडेदहा अकरा वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो. आमच्या सह्या घेतल्या जबरदस्ती आणि ते झाल्यानंतर सुद्धा ते घरीसुद्धा आले, सगळ्यांच्या घरी जाऊन नोटीसही दिली, त्यांचं नाव टाकलं, ज्या ज्या खोलीवरती त्यांचे नाव आहे त्यांचे नाव टाकले, त्यांच्या सह्या घ्यायला आले. तर आम्ही त्यांना काही सही नाही दिली. ते ते म्हणाले तुम्ही सही नाही दिली तर काय झालं, आम्ही तरी पण येणारच ना. आमची आज अठरा तारखेला कारवाई होती के डी एम सीची.
थोडक्यात अशी सगळी परिस्थिती आहे. हे एक आपण उदाहरण म्हणून कांबळे कुटुंब तुमच्यासमोर आम्ही दाखवलेलं आहे. या बिल्डिंगमध्ये सुद्धा अनेक फ्लॅटधारक आहेत. बऱ्यापैकी काही अंशी प्रमाणात उन्नीस वीस अशीच परिस्थिती अनेकांच्या घरामध्ये आहे. जसं मी मगाशी सुद्धा सांगितलं की काही फ्लॅट्स तर सील झालेले आहेत, कारण ते लोकांना ई एम आयच देणं आता शक्य होऊ शकलेलं नाही आहे आणि ती लोकं निघून गेलेली आहेत. सो अनेक फ्लॅट्स बंद सुद्धा आहेत आणि ही केवळ एक बिल्डिंग नाही आहे, अशा असंख्य बिल्डिंग्स इथे आहेत. एक साधारण आकड्यानुसार बासष्ट बिल्डिंगमधले विचार करा किती हजारो हे रहिवासी असतील. अर्थात त्यांचा हा सगळा प्रयत्न सुरू आहे की कोर्टाची जी ऑर्डर आलेली आहे त्याच्यावर स्टे ऑर्डर मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही जण हे बिल्डर्सच्या संपर्कात आहेत, काही जणांना संपर्क होतच नाही आहे. आमच्यासमोर सुद्धा यांनी कॉल लावण्याचा प्रयत्न केला, फोन करण्याचा प्रयत्न केला, पण समोरून काहीच प्रतिसाद हा येत नाहीये. त्यामुळे याच्याकडे आता कोण नेमकं लक्ष देणार, ही कुटुंब अशीच वाऱ्यावर सोडली जाणार की त्यांना काही आधार दिला जातो का, याच्याकडे अर्थात आपण सुद्धा याचा पाठपुरावा करण्याचा नक्की प्रयत्न करू. पण तुर्तास याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. कॅमेरामन राजू रेवणकरसह मी अनुजा आणि माझा सहकारी मिथिलेश गुप्तासह Mumbai Tak, Dombivli.